नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTV मध्ये तुमचं स्वागत. पुन्हा एकदा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबण्याबरोबरच हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कारण काय आहे की एवढा महत्वाचा कंटेंट येतोय तो तुम्हाला आवडतोच आहे, कारण लाखोच्या संख्येने तुम्ही पाहत आहात आणि म्हणून हे जे कंटेंट आहे ते घराघरापर्यंत गेले पाहिजेत. आम्ही कोणाचीही बाजू, म्हणजे जसा राजकीय पक्ष आहे तसाच कुठल्याही जात घटकाची बाजू न घेता ज्याला जशा पद्धतीचा भाव महाराष्ट्रासमोर ठेवायचा आहे ते करू आम्ही. आणि महाराष्ट्रातल्या कायदेविषयक ज्या गोष्टी आहेत त्या सुद्धा महाराष्ट्रासमोर तपशीलवार पद्धतीने देऊ. जसं वाल्मिक कराडचं आपण सगळं प्रकरण इतक्या इत्यंभूत पद्धतीने सांगतो, म्हणजे आम्हीच ते पहिले होतो की ज्यांनी सांगितलं की वाल्मिक कराडचं फोन संभाषण झालेलं आहे 5-6 वेळेला विष्णू साठे बरोबर, वाल्मिक कराडची मोबाईल जप्त केलेले आहेत आणि वाल्मिक कराडला एक नाही, दोन नाही, 3 प्रकरणामध्ये पोलीस अटक करू शकतात. एकतर दुर्दैवी संतोष देशमुख यांचं जे खुनाचं प्रकरण आहे ते 302, अॅट्रॉसिटीचं जे प्रकरण आहे ते, आणि 307चं एक प्रकरण घडलेलं आहे. अशा 307च्या प्रकरणामध्ये सुद्धा वाल्मिक कराडला अरेस्ट होईल. म्हणजे वाल्मिकच्या आता फक्त पोलीस तपास, कोठडी, न्यायालय अशा चक्रा होत राहणार आहेत. मकोका संदर्भामध्ये छत्रपती संभाजीनगरला एक औरंगाबादचं स्वतःच एक वेगळं न्यायालय आहे, तर छत्रपती संभाजीनगरच्या त्या औरंगाबाद कोर्टामध्ये त्याला हजर केलं जाईल आणि मग तिथे पुन्हा एक स्वतंत्रपणे सगळ्या गोष्टी घडतील. आणि कालही मी एका माझ्या PSI मित्राची एक गोष्ट सांगितली होती की त्यांनी तुळजापूरमध्ये एका गुन्हेगाराच्या विरोधामध्ये कारवाई केली, त्या गुन्हेगाराला मकोका लागला आणि मकोका लागल्यानंतर जेव्हा हे PSI बदलून दुसऱ्या, आणि ते बीडमध्येच होते वेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये, ते नंतर जेव्हा प्रत्यक्षामध्ये साक्षीसाठी छत्रपती संभाजीनगरच्या त्या औरंगाबाद कोर्टात गेले तेव्हा त्यांनी आरोपीला ओळखलंच नाही. आणि त्यांना नंतर, कारण तेव्हा त्यांच्या विरोधामध्ये ॲडव्होकेट सतीश तळेकर होते जे प्रसिद्ध विधिज्ञ आहेत, तर त्यांनी त्यांना खूप प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की अहो सूर्याची किरण माझ्या चेहऱ्यावरती, त्या आरोपीच्या चेहऱ्यावरती आली होती म्हणून मला काही त्याला ओळखता आलं नाही. तर असं घडलं की 7 वर्षानंतर जेव्हा मकोक्यातला तो आरोपी जो जेलमध्ये सडत होता तो प्रत्यक्षात साक्षीसाठी आला, म्हणजे त्याच्यावरच्या बचावासाठी, तेव्हा त्याला ओळखलं नाही. असं वाल्मिक कराडचं होऊ शकतं, त्याची कितीही राजकीय ताकद असली तरी. माझी माहिती अशी आहे की गृहमंत्र्यांनी आता तिथल्या पोलीस अधीक्षकांना ज्युडिशियसली तुम्हाला तुमच्या पद्धतीने काम करा, काय करायचं ते करा असा संदेश दिलेला आहे. आणि म्हणून मी 2 मुद्दे टॅग केले. एक तर राष्ट्रवादी काँग्रेसची जी कार्यकारिणी आज बरखास्त झाली ती धनंजय मुंडे यांच्यासाठी एक मोठा धक्का आहे. कारण कालच श्री Ajit Pawar परवा हे कार्यकर्त्यांना स्टेजवरून सांगत होते की आता इथून पुढे ज्यांच्याबरोबर तुम्ही फोटो घ्याल त्याची पार्श्वभूमी काय ते पहा. कारण हे मी पण अनुभवतो की आम्ही सुद्धा जेव्हा कुठे उभा राहतो, लोक येतात आणि तुमच्यावर एक फोटो घ्यायचा म्हणतात, तेव्हा याचा अंदाज नसतो की फोटो ज्याच्याबरोबर आपला काढला जातो आहे ती व्यक्ती कोण आहे. आणि राजकीय पक्षाच्या नेत्यांना तर त्यांचे खूप सारे फॉलोअर्स असल्यामुळं ते होणं साहजिक आहे. पण आता त्याचे फटके बसायला लागले. एक तर राष्ट्रवादी काँग्रेसची पारंपरिक आजपर्यंतची प्रतिमा ही जसा तो सुभेदारांचा पक्ष आहे, तसंच राजकारणामध्ये ज्याला नैतिकतेच्या चौकटीत बसवणाऱ्या गोष्टी आपण म्हणतो तशा चौकटीत बसणाऱ्या कार्यकर्त्यांचा आणि नेत्यांचा पक्ष आहे का, आणि अर्थात ते सगळ्याच राजकीय पक्षाला लागू होतं असा प्रश्न वाटावा असे काही भनन त्यांच्याही पक्षामध्ये होते गणन. तर आता त्याबद्दल जेव्हा Ajit Pawar असं बोलले की माझा फोटो कोणाबरोबर आहे हे आता मी फार बारकाईने बघणार, आणि पाठोपाठ बीडची राष्ट्रवादी काँग्रेसच्या Sharad Pawar Ajit Pawar गटाची जेव्हा कार्यकारिणी बरखास्त झाली आणि आता इथून पुढे ज्यांचं कॅरेक्टर चांगलं आहे अशाच लोकांना इथून पुढे नियुक्त्या मिळतील असं जे सुनील तटकरे जे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष ते सांगतायत, तर हा धनंजय मुंडे यांच्यासाठी एक मोठा धक्का आहे. आणि तिथून पुढचा मला असा प्रश्न पडलाय की आता धनंजय मुंडे यांच्यासाठी हा स्वल्पविराम आहे का तो त्यांच्यासाठी फुल स्टॉप आहे? कारण स्वल्पविराम अशा अर्थाने की हे फक्त एवढ्याच प्रकरण थांबणार आहे का? कारण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये एकतर कोणी काहीही म्हणो, जसा नेता असतो तसे कार्यकर्ते असतात, जसे कार्यकर्ते असतात तसं त्यांचं वर्तन असतं, आणि त्या वर्तनातनच परळीसारख्या छोट्याशा शहरामध्ये आज बघितलं ना आपण की परळी आणि बीड मधल्या तरुणांना या शहरामध्ये लोक राहायला घर देत नाहीयेत किंवा त्यांच्याकडे अत्यंत वेगळ्या नजरेने पाहिलं जात आहे. आणि मी जेव्हा हे व्हिडिओ केलो कशाही पद्धतीने लोक त्याच्यावरती व्यक्त झाले. मूळ मुद्दा असा आहे की एखाद्या गावच्या एखाद्या जमातीच्या अशाच तरुणांना हा त्रास होता असं नाहीये. कारण मला अनेक मित्रांनी पर्सनली पण नंतर सांगितलं की बीड आणि परळीच्या लोकांना हा जो त्रास होतोय तो सर्व जातीय आहे. तर जसं हे घडलंय तसं एखाद्या नेत्याच्या ह्या कर्तृत्वामुळं असा जो अनाहत प्रसंग सगळा ज्या बीड आणि परळीवरती आलाय तो आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या अंतर्गत असलेल्या कार्यकारिणीच्या बरखास्तीपर्यंतच थांबणार आहे असं मला वाटत नाही. कारण आता काय झालंय की जी विद्यमान कार्यकारिणी होती ती सगळी त्यांनी बरखास्त केली, जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांना सांगितलं की काही काळासाठी आता तुम्हीच बघा आणि मग त्याच्यानंतर आम्ही तिथे एक वेगळे पदाधिकारी नेमू. माझ्या मते Ajit Pawar यांनी आपल्या पक्षांतर्गत असलेल्या स्वच्छतेची ही मोहीम हाती घेतलेली आहे आणि ही चांगली गोष्ट आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जर राजकीय कार्यकर्तेच अशा पद्धतीचं वर्तन करणार असल्यास धनंजय मुंडेंना स्वतःसाठी डिफेन्सच उरलेला नाही. ते त्यांनी जाहीरपणे मान्य केलं आणि त्यांनी मान्य नसतं केलं तरी फार फरक नसता पडला की जो वाल्मिक कराड आहे तो त्यांचा एकेकाळचा सहकारी आहे. म्हणजे जयंत पाटलाचं भाषण मला इथे आठवतं की जयंत पाटलांनी विधानसभा की लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान प्रत्येक राजकीय नेत्याकडे एक वाल्मिक कराड असायला हवा असं म्हटलं होतं. आज ते सुद्धा स्वतः विचार करत असतील की वाल्मिक कराडच्या निमित्तानं ह्या ज्या काही गोष्टी बाहेर आल्यात आणि असं मला पोलीस अधिकारी पण काही सांगतायत की हे खरं म्हणजे सगळं समूळ त्याच्या सार्वजनिक वावराचं मूळ रूप जे आहे ते अजून बाहेर यायचंय. तर आता जर ही अशा पद्धतीची क्लीनअप मिशन राष्ट्रवादी काँग्रेसनं हातात घेतली असेल तर ती चांगली गोष्ट आहे. पण हा स्वल्पविराम ठरेल का ह्याबद्दल आता संशय वाटायला लागला.
कारण ज्या पद्धतीचं जनमत तयार झाले महाराष्ट्रामध्ये आणि त्या जनमताला असं वाटतं आहे की जे काही संतोष देशमुख यांच्या बरोबर घडलंय तर त्यांच्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी सगळे लोक जे संशयित आहेत ह्या सगळ्यांना काही ना काहीतरी पद्धतीचा संदेश देणं गरजेचं आहे. आणि तो संदेश जसा आता धनंजय मुंडे यांना पक्षाची कार्यकारिणी बरखास्त करून दिलेलं आहे आणि हे तेच Ajit Pawar आहेत की जे माध्यमांना सांगत होते की जर तुमच्याकडे काही पुरावे असतील, म्हणजे विरोधकांना ते माध्यमाच्या माध्यमातून सांगत होते की तुमच्याकडे काही पुरावे असतील तर तुम्ही SIT CID कडे वगैरे जा. शेवटी त्यांना सुद्धा या जनभावनेचे आदर करावा लागला आणि त्यांनी ती बीडची कार्यकारिणी बरखास्त केली. पण आता हा स्वल्पविराम ठरणार नाही, कदाचित हा फुल स्टॉपच्या दिशेनं पण जाऊ शकतो. फुल स्टॉप म्हणजे काय, एक तर बीडचं पालकमंत्री पद हे धनंजय मुंडे यांना मिळणे नाही. दुसरी मला शक्यता अशी दिसते की जे छगन भुजबळ यांच्याबद्दल झालं होतं, मी ज्या पूर्वीच्या चॅनलमध्ये काम करायचो तेव्हा, म्हणजे तेव्हाच अल्फा होतं ते अल्फा मराठी, तर त्याच्यावरती घडले बिघडले नावाचा एक कार्यक्रम यायचा आणि तेलगीचं प्रकरण हे तेव्हा फार गाजत होतं. आणि आम्ही मुंबईच्या आमच्या ऑफिसमध्ये बसलेलं असताना तेव्हा घडले बिघडलेच्या निमित्ताने तेव्हाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांनी तेव्हाच्या आमच्या ऑफिसवरती हल्ला केला आणि त्याच्यानंतर छगन भुजबळ यांचा राजीनामा Sharad Pawar यांनी घेतला. आणि कारण काय सांगितलं तर आमच्या कार्यालयावरती झालेला हल्ला. प्रत्यक्षामध्ये सगळे विरोधक ते छगन भुजबळ यांच्या राजीनाम्याची मागणी करत होते ते तेलगीच्या प्रकरणामध्ये. आणि आज छगन भुजबळ सगळ्यांना सांगतात की मीच तो नेता होतो की ज्यांनी तेलगीच्या विरोधामध्ये SIT स्थापन केली, न्यायालयीन चौकशी स्थापन केली, तेलगीमधले जे पोलीस अधिकारी होते त्यांच्याबद्दलची चौकशी केल्यानं अंतिम तर काहीच हाती लागलं नाही. पण तेव्हा जे Sharad पवारांनी केलं कदाचित आता तसं होऊ शकतं की धनंजय मुंडे यांचं सुद्धा मंत्रीपद हे या क्षणाला तरी ज्या पद्धतीचं जनमानस तयार झालेलं आहे त्यामुळे धोक्यात आलेलं आहे असं वाटतं आहे. हा स्वल्पविराम यासाठीच नाहीये, तो कदाचित फुल स्टॉप असू शकतो. एक तर खरं आहे की ह्या निमित्ताने महाराष्ट्राचा राजकीय संस्कृतीचा जो इतिहास दिसायला लागलाय, त्यातल्या त्यात मराठवाड्यातल्या काही नेत्यांच्या अवतीभोवती जो आता फिरतोय, तर ते त्यांच्यासाठी पुढं ते जेव्हा सार्वजनिक जीवनामध्ये वावरतील त्यांच्यासाठी ते चांगलं नाहीये. कारण लोकांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये हे राहणारच आहे की ह्या नेत्यांच्या भोवती ह्या सगळ्या गोष्टी जोडल्या गेलेल्या आहेत. एक वेळेला तुमचं वैयक्तिक चारित्र्य काही वेळेला लोक ऍक्सेप्ट करतात आपल्याकडं आणि ते ऍक्सेप्ट केल्यानंतर तुम्ही एवढ्या भरभरून मतांना निवडून येत असता. पण जेव्हा एखाद्याचा जीव जातो आणि ते कुटुंब सतत न्यायाची मागणी करत असताना महाराष्ट्र बघतो आणि म्हणजे खरंच आहे की मी जेव्हा त्या कुटुंबांशी बोललो तेव्हा मला खूप वाईट वाटलं होतं, ते अश्रू पण मला आवरले नाहीत. तर असा प्रसंग ज्या कुटुंबावरती आलेला आहे त्या कुटुंबाच्या ह्या गोष्टी ह्या सतत महाराष्ट्राच्या डोळ्यासमोर येत राहणार आहेत जोपर्यंत या सगळ्या प्रकरणाचा निकाल लागत नाही. आणि म्हणून मी म्हटलं की ह्या बीडच्या कार्यकारिणी बरखास्तीनंतर हा स्वल्पविराम नाही, कदाचित धनंजय मुंडे यांच्यासाठी एक मोठा फुल स्टॉप सुद्धा येऊ शकतो. अर्थात ते त्यांच्या राजकीय चातुर्यानं त्याच्यावरती कशी मात करतात ते आपल्याला बघायचंय. आणि Ajit Pawar यांनी जे मिशन क्लीनअप आणि श्री Devendra Fadnavis यांनी जे गृह विभागाच्या वतीनं मिशन क्लीनअप हातात घेतलेलं आहे त्याबद्दल जसं मनोज जरांगे पाटील यांनी आनंद व्यक्त केला, समाधान व्यक्त केलं, तशीच परिस्थिती आहे की खरोखरच पोलीस आता या प्रकरणामध्ये योग्य त्या दिशेनं तपास करतात. त्यामुळे आपणही या सगळ्या प्रकरणाकडे बारकाईनं बघत राहू, त्यातले प्रत्येक छोटे मोठे तपशील हे महाराष्ट्राला सांगत राहू. तोपर्यंत आमचं हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. थांबूया.